नितीन भास्कर कदम, मी राहणार निंबोली. हा जो लेआउट होते हा वर्ग 2चा होता आणि भोगटदार म्हणून आम्हाला वर्ग 2चे सातबारे मिळाले होते. तर त्यांनी मग आम्हाला वर्ग 2चे वर्ग 1 हा भोगटदार क्रमांक करून दिला. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आमच्या इथे जे बेरोजगार होते, ज्यांच्याजवळ म्हणजे प्लॉट्स बांधायची काही हे नव्हती, त्यांनी CSR फंडमधून 45 लोकांना 90 लाख रुपये आणून दिले, असे प्रत्येकी 2 लाख रुपये. आणि असे महत्त्वाचे मोठे मोठे कामं जे आहे हे त्यांनी आमच्या समस्या जाणून घेतल्या. आम्ही सुमित भाऊ वानखडेंचे एवढे आभार मानतो की त्यांनी आमच्या ह्या 2-3 समस्या सोडवल्या आणि समोरच्या भविष्यात जेवढ्या काही समस्या राहील गावाच्या किंवा अदर कोणत्या, त्या सोडवण्यास त्यांनी आम्हाला हे शब्द दिला आहे.
आमचं निंबोली गाव म्हणजे पुनर्वसित गाव आहे. ते पुनर्वसन करत असताना आम्हाला सुमित भाऊ वानखडे मिळाले. पाण्याचा बिकट प्रश्न होता. इथं आल्याच्या नंतर पाणी खराब होतं, इथच्या बोरचं पाणी खराब होतं. सुमित भाऊंनी तात्काळ आमचा प्रश्न निकाली काढला आणि आमच्या त्या पुनर्वसनचे एकूण 27 गाव आहे, पण निंबोलीच असं एक गाव आहे, त्या सुमित भाऊच्या प्रयत्नामुळं आम्हाला शुद्ध पाणी, फिल्टरचं पाणी सुमित भाऊनं आणून दिलं. बाकी उरलेल्या 26 गावात हा प्लॅन्ट कुठेही आलेला नाही. फक्त आमच्या निंबोलीतच या सुमित भाऊच्या प्रयत्नामुळं आम्हाला इथे पाणी प्यायला मिळालं. सुमित भाऊ जेव्हा निंबोलीत आले, त्या मतदारसंघाचा दौरा चालू केला त्यांनी, तर पहिलंच काम ते आमच्या निंबोलीचं त्यांनी हाती घेतलं होतं आणि जेवढे काही कामं त्यांनी हाती घेतले ते पूर्णतः आतापर्यंत पूर्णतः मार्गी लागलेले आहेत. त्याबद्दल आम्ही सुमित भाऊचे आभारी आहोत. धन्यवाद.
माझं मत आपल्या महायुतीला, माझं मत आपल्या सुमित भाऊंना. Sumit Wankhede यांना कमळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. मतदान बुधवार 20 नोव्हेंबर 2024 सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत.